भाऊ, तुमचा सात तारखेला वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त तुम्ही कुठला उपक्रम तुम्ही राबवणार आहात?
सात तारखेला माझा वाढदिवस आहे हे खरं आहे. आणि खरं तर दोन हजार दोनपासनं मी सतत हेल्थ कॅम्प करत आलेलो आहे. तळागाळातले जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आपण बी पी चेकअप झालं, शुगर चेकअप झालं, आपण त्यांचे डोळे चेकअप करतो. ज्या गरजूंना चष्म्याची गरज आहे त्यांना आपण चष्मे वाटप निशुल्क करतो. कॅट्रॅक्टचे ऑपरेशन आपण निशुल्क करतो. डेंटलचाही तिथं एक युनिट आता आम्ही एक मागील वर्षा दोन वर्षात सुरू केलं आहे. तिथल्या गरीब लोकांचे आपण डेंटल चेकअपही आपण करतो. आणि गरीब रुग्णाला मेडिसिन्स जे आपण त्यांना निशुल्क देतो. तर दोन हजार दोनपासनं आम्ही कॅम्प करत आलो आहे आणि पाचशे एकावन्नवा कॅम्प, हेल्थ कॅम्प आम्ही माझ्या वाढदिवसाला मोहन नगरला इथं एल आय सी हॉलमध्ये करत आहे. आणि लोकांना आव्हान करत आहे की ज्या वस्तीतले किंवा झोपडपट्टीतले लोक आहे जे काही कारणाने म्हणजे चेकअप नाही करू शकत, फायनान्शियल प्रॉब्लेममुळे काही ऑपरेशन नाही करू शकत, त्यांना तुम्ही घेऊन या किंवा त्यांना पाठवा. आणि एक महाकॅम्प म्हणजे सकाळी सात तारखेला सकाळी नऊ वाजेपासून तीन वाजेपर्यंत तिथं मोहन नगरला आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या दृष्टीने आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत.
भाऊ, तुम्ही हेल्थ कॅम्प जे आहे ना तो लॉन्च केलेला आहे, त्याचं जे रुग्ण आहेत त्यांना बेनिफिट मिळत आहे, कशा पद्धतीचं बेनिफिट या हेल्थ कार्डमुळे मिळत आहे?
आम्ही ह्या सगळ्या प्रोजेक्टला बीमारी से आझादी असं नाव दिलेलं आहे. म्हणजे आपण रोगमुक्त राहिलं पाहिजे. कसं आहे की हाय क्लास किंवा upper middle class, middle class लोक हे मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये हेल्थ चेकअप करू शकतात, पण गरीब वस्तीतले लोक जे पन्नास रुपये त्यांच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये राहत नाही डोळे चेकअप करण्यासाठी किंवा बी पी चेकअप करण्यासाठी, तर त्यांना आम्ही निशुल्क सगळं हे उपलब्ध करून देतो. शिवाय डोळ्याचे जे कॅट्रॅक्टचे ऑपरेशन आहे ते देखील आम्ही निशुल्क करतो. अशा पद्धतीनं खास करून हा झुग्गी झोपडीतले जे लोक आहे, गरीब लोक आहे, तळागाळातले लोक आहे, ज्यांच्या बजेटमध्ये मेडिकलसाठी परिस्थितीमुळे स्कोप राहत नाही, अशा रुग्णांना आम्ही तिथे बोलवतो. आणि आमचा असा अनुभव आहे की शेकडो लोक कॅम्पमध्ये येतात. ह्या कॅम्पला बऱ्यापैकी म्हणजे प्रत्येक वेळेस आमचे चारशे ते पाचशे लोक रुग्ण प्रत्येक छोट्या कॅम्पमध्ये येतात. मला वाटतं हजारोच्या संख्येने ह्या कॅम्पमध्ये लोक येतील आणि त्यांना निशुल्क आम्ही त्यांना आम्ही सगळ्या सर्व्हिसेस उपलब्ध करून देऊ.
काय आव्हान कराल नेमकं सात तारखेला पश्चिम नागपूर?
सगळ्या जनप्रतिनिधींना मी पश्चिम नागपुरातल्या जे नगरसेवक आहे लोकांमध्ये राहतात त्यांना सगळ्यांना तुमच्या मार्फत आव्हान करणार आहे. आणि जे तुमच्या मार्फत ज्यांना हा व्हिडिओ जाईल त्यांना देखील मी आव्हान करत आहे की आपल्या वस्तीतले झोपडपट्टीतले लोक जे फायनान्शियली सक्षम नाही आहे त्यांना तुम्ही या कॅम्पला पाठवा. सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत हा कॅम्प आहे आणि मेडिट्रिना मेडिकल इन्स्टिट्यूट जे आहे त्यांच्या सहकार्याने आणि डेंटल कॉलेज, आपलं गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज त्यांच्या सहकार्याने आम्ही हा महाकॅम्प करत आहे. त्यांना तुम्ही पाठवा. जास्तीत जास्त रुग्ण समजा तिथं आले तर जास्तीत जास्त रुग्णांना आपण जे काही त्यांना ई सी जी पण आपण तिथं मुफ्तमध्ये करून देतो. चष्मे आम्ही तिथं आम्ही त्यांचा चष्म्याचं वाटप आम्ही निशुल्क करतो. कॅटरॅक्ट ऑपरेशन आपण निशुल्क करतो. डेंटलचे जे काही सर्व्हिसेस आहेत त्या देखील आम्ही तिथे निशुल्क करतो. तर तुमच्यामार्फत मी हेच सांगू इच्छितो की सगळ्यांना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना या कॅम्पमध्ये पाठवा, जेणेकरून ते त्याचा लाभ घेऊ शकतील.